जय हिंद दोस्तांनो, Exam Gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, जगातला सर्वोच्च पुरस्कार जो आहे तो आहे नोबेल पुरस्कार. आणि 1901 साली अल्फ्रेड नोबेल, जे की डायनामाइट या स्फोटकाचे संशोधक आहेत, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा पुरस्कार जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. साधारणतः हा 6 क्षेत्रांमध्ये दिला जाणारा पुरस्कार आहे. आणि नोबेल पुरस्कार मिळवणारे आत्तापर्यंतचे भारतीय कोण आहोत तर त्याची संपूर्ण यादी किंवा त्याचा लेखाजोखा आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम नोबेल पुरस्कार विजेते जे आहेत ते आहेत रवींद्रनाथ टागोर. आणि रवींद्रनाथ टागोर यांना हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे 1913ला दोस्तांनो. आता कोणत्या क्षेत्रासाठी हा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे तर क्षेत्र आहे साहित्य. आणि साहित्याकृती जी आहे दोस्तांनो ती आहे काय, गीतांजली नावाचा यांचा काव्यसंग्रह जो आहे त्यासाठी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला होता. आता गीतांजली काव्यसंग्रह प्रथमतः बंगाली भाषेत होता, पण त्याचा इंग्रजी अनुवाद सुद्धा रवींद्रनाथ टागोर यांनीच केलेला आहे. आणि रवींद्रनाथ टागोर साहित्यिक तर होतेच होते, त्याचप्रमाणे चित्रकार होते, शिक्षणतज्ञ होते, त्याचप्रमाणे त्यांचा राष्ट्रीय चळवळीत सुद्धा दोस्तांनो सहभाग होता. नंतर नंबर 2चे जे भारतीय आहेत ज्यांना पुरस्कार प्राप्त झाला ते आहेत डॉक्टर CV Raman. आणि CV Raman यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे 1930 साली. आता कोणत्या क्षेत्रासाठी प्राप्त झालेला आहे यांना, तर मित्रांनो यांना विज्ञान बरं का, त्यात सुद्धा कोणतं तर भौतिकशास्त्र ज्याला आपण फिजिक्स म्हणतो किंवा पदार्थ विज्ञान म्हणतो त्यासाठी यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि कोणत्या संशोधनासंदर्भात तर रामन इफेक्ट ज्याला आपण म्हणतो ना स्कॅटरिंग ऑफ लाईट, त्या संदर्भात जे काही संशोधन आहे त्या संदर्भात CV Raman यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. नंतर नंबर 3चे भारतीय जे आहेत ते आहेत डॉक्टर हरगोविंद खुराना. आणि डॉक्टर हरगोविंद खुराना यांना 1968 साली हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. क्षेत्र पण आपल्याला लक्षात ठेवायचं दोस्तांनो, ते आहे काय वैद्यकशास्त्र किंवा ज्याला आपण मेडिसिन म्हणू, या क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी केल्यामुळे यांना पुरस्कार प्रदान झालेला आहे. आता कोणत्या कार्यासाठी किंवा कोणत्या संशोधनासाठी यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे तर सिंथेटिक जीन्स, कृत्रिम जनुक याच्यावरती यांनी फार मोठ्या प्रमाणात संशोधन केलेलं आहे, जे मानवजातीच्या कल्याणासाठी उपयुक्त ठरलेलं आहे. नंतर नंबर 4 जे आहेत ते आहेत मदर टेरेसा. इनफॅक्ट आपण असं पण म्हणू शकतो की नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण, तर उत्तर येणार रवींद्रनाथ टागोर. आणि नोबेल पुरस्कार प्राप्त करणाऱ्या पहिल्या महिला कोण भारतीय, त्या कोण असणार आहेत मदर टेरेसा. आता वास्तविकरित्या मदर टेरेसा या भारतीय वंशाच्या नाही आहेत, त्या युगोस्लाविया, अल्बानिया इकडनं भारतात आलेल्या आहेत, पण त्यांचं सर्व कार्य किंवा कर्मभूमी त्यांनी मानलेलं आहे काय भारत. अशा या मदर टेरेसांना 1900 1979ला हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि कोणत्या क्षेत्रासाठी हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे दोस्तांनो? शांतता, पीस. आणि काय काम केलेलं आहे यांनी? त्यांनी कुष्ठरोग्यांसाठी काम केलेलं आहे, गोरगरिबांसाठी काम केलेलं आहे, त्यांना निवारा देण्याचं काम केलेलं आहे, त्यांच्या राहण्याची, खाण्याची, पिण्याची सोय जी आहे ती यांनी घडवून आणलेली आहे आपल्या मिशनरीज ऑफ चॅरिटी या संस्थेमार्फत, जी संस्था स्थापन झाली होती 1950ला. यांना कालांतराने संतपद सुद्धा बहाल करण्यात आलेलं आहे. नंतर दोस्तांनो, पाचवे जे भारतीय आहेत ते आहेत एस चंद्रशेखर. आता हे निश्चितपणे भारतीय आहेत, पण यांचं वास्तव्य कुठं होतं? तर अमेरिकेत होतं. डॉक्टर एस चंद्रशेखर यांना 1983 साली हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि कोणत्या क्षेत्रासाठी? तर विज्ञान. विज्ञानामध्ये सुद्धा कोणतं काम केलेलं आहे यांनी? भौतिकशास्त्र. आता कशा संदर्भात संशोधन आहे किंवा यांचं कार्य काय आहे? त्यांनी मांडलेला एक सिद्धांत ज्याला म्हणतात चंद्रशेखर्स लिमिट. चंद्रशेखर्स लिमिट म्हणजे अंतराळातली एक अशी एक सीमा ज्याच्या पलीकडे कोणताही तारा अस्तित्वात असू शकत नाही किंवा ज्याला आपण ड्वार्फ स्टार्स म्हणतो, त्या संदर्भातलं यांचं संशोधन आहे. नंतर सहावे जे भारतीय आहेत ते आहेत डॉक्टर अमर्त्य सेन. डॉक्टर अमर्त्य सेन यांना 1998ला पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि क्षेत्र कोणतं आहे? तर ते आहे काय? अर्थशास्त्र. अर्थशास्त्रामध्ये यांनी अतिशय भरीव संशोधन केलेलं आहे. इनफॅक्ट 1943ला बंगालचा जो दुष्काळ झालेला होता त्या संदर्भातला प्रबंध यांनी सादर केला होता. आणि दुष्काळ जेव्हा पडतो तेव्हा सरकारने कोणकोणत्या माध्यमातून लाईक दुष्काळ निवारणासाठी पावलं उचलायला पाहिजेत या संदर्भातला प्रबंध आहे. आणि जगातले जेवढे काही थर्ड वर्ल्ड कंट्रीज आहे किंवा ज्याला आपण तिसरं जग म्हणतो किंवा जे गरीब देश आहेत त्यांच्यासाठी अतिशय वरदान ठरणारा असा हा प्रबंध आहे. आणि त्याच कार्यासाठी म्हणजेच वेलफेअर इकॉनॉमिक्ससाठी यांना पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. नंतर सातवे जे आहेत ते आहेत VS Naipaul. आता VS Naipaul जे आहेत ना, हे त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाचे नागरिक आहेत, पण हे मूळचे आहेत भारतीय वंशाचे. तर यांना VS Naipaul यांना 2001ला पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि क्षेत्र कोणतं आहे? तर साहित्य. यांचं जे काही समग्र वाङ्मय आहे, जे काही यांनी विपुल लिखाण केलेलं आहे त्या संदर्भात यांना साहित्य क्षेत्रातला नोबेल पुरस्कार प्राप्त झालेला आहे. नंतर आठवे जे आहेत ते आहेत डॉक्टर V Radhakrishnan. Doctor V Radhakrishnan यांना 2009ला हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. क्षेत्र आहे विज्ञान आणि विज्ञानामध्ये सुद्धा कोणती शाखा? तर रसायनशास्त्र, ज्याला आपण केमिस्ट्री म्हणतो. आणि यांचं कशा संदर्भात संशोधन आहे? रायबोझोम मॅपिंग या क्षेत्राबद्दल. आणि दोस्तांनो, नववे आहेत कैलास सत्यार्थी. कैलास सत्यार्थी यांना 2014ला हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि कोणत्या क्षेत्रासाठी हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे? तर दोस्तांनो, क्षेत्र आहे शांतता किंवा ज्याला आपण काय म्हणतो? पीस. आता मलाला युसुफजाई आणि कैलास सत्यार्थी यांना दोघांनाही संयुक्तरित्या हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला होता. आणि कोणत्या कार्यासाठी? त्यांनी बालकांच्या हक्कांसाठी काम केलेलं आहे, लहान मुलांच्या शिक्षणासाठी अतिशय महत्त्वपूर्ण काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. नंतर दहावे आणि शेवटचे भारतीय वंशीय जे अमेरिका स्थित आहेत ते आहेत कोण? डॉक्टर अभिजित बॅनर्जी. डॉक्टर बॅनर्जी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे 2019ला. आणि कोणत्या क्षेत्रासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर क्षेत्र आहे दोस्तांनो काय? अर्थशास्त्र, ज्याला काय म्हणू आपण? इकॉनॉमिक्स. आणि यांचं संशोधन जे आहे ते आहे पॉवर्टी अलिव्हिएशन किंवा ज्याला आपण म्हणतो दारिद्र्य निर्मूलन, या पूर्ण समस्त जगतातून कसं व्हावं या संदर्भातलं महत्त्वपूर्ण कार्य, महत्त्वपूर्ण संशोधन डॉक्टर अभिजित बॅनर्जी यांनी केलेलं आहे. मित्रांनो, दिलेली सर्व माहिती आपल्याला परीक्षेला निश्चितपणे उपयुक्त ठरेल. तर आपल्याला लेक्चर आवडला असेल तर आणि तरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you दोस्तांनो.